नमस्कार, मी डॉक्टर तनुजा, आरोग्यवर्धिनी उपकेंद्र तळेगाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डोळ्यांची काळजी कशी घ्यायची, डोळा म्हणजे नेमके काय आणि डोळ्यांमध्ये होणारे आजार हे कशा प्रकारे होतात व त्यापासून आपण बचाव कशा प्रकारे करायचा आहे याबद्दलची माहिती पाहूया. तर सुरुवातीला पाहूया की डोळे म्हणजे नेमकं काय आहे. तर डोळा हा आपला ज्ञानेंद्रिय आहे, जे आपल्याला पाहण्यासाठी, आपल्या आजूबाजूला काय आहे ते पाहण्यासाठी मदत करतात. आणि डोळ्यांचं काम हे एक्झॅक्टली कॅमेऱ्यासारखं असतं. कॅमेऱ्यामध्ये जसे लेन्स असतात त्याप्रमाणेच आपल्या डोळ्यामध्येही लेन्स आहे आणि लेन्सच्या मदतीने आपण पाहू शकतो. आपल्या डोळ्यांवरती जो काही उजेड पडतो समोरच्या वस्तूचा, तो उजेड आपल्या डोळ्याच्या आतमध्ये जाऊन त्या वस्तूची एक इमेज तयार होते आपल्या डोळ्यामध्ये आणि मग आपण ती वस्तू पाहू शकतो. तर आपल्या डोळ्यामध्ये कॉर्निया आहे, त्याच्यानंतर आयरिस आहे, रोड्स अँड कोन्स आहेत, रेटिना आहे. या सगळ्यांच्या मदतीने आपला डोळा हा बाहेरच्या जगाला पाहून नेमकं काय आहे ते त्याचा संदेश आपल्या मेंदूपर्यंत पोहोचवतो. तर आपल्याला इथे चित्रामध्ये दिसतंय की डोळ्याचा जो मध्यभागी काळा भाग आहे त्याला प्युपिल म्हणतात, डोळ्यांची बाहुली म्हणतात. ही आपल्या डोळ्यामध्ये जाणाऱ्या उजेडाला कंट्रोल करते आणि मग तो उजेड हा लेन्सच्याद्वारे आतमध्ये जातो आणि आपल्या जो चेता स्तर आहे, रेटिना जो सगळ्यात आतला स्तर आहे, त्या आतल्या स्तरावरती जाऊन आपल्या ब्रेनला त्याचे जे काही स्टिम्युलेशन आहे, सेन्स आहे तो जातो आणि मग आपण आतलं जी ब बाहेरची वस्तू आहे ती कशी आहे हे आपण पाहू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या डोळ्याची हालचाल करण्यासाठी मसल्स असतात, ज्या डोळ्याला हालचाल करण्यामध्ये मदत करतात. आणि सगळ्यात आतला जो चेतास्तर आहे, रेटिना, हा ब्रेनशी ऑप्टिक नर्व या नसेद्वारे जोडलेला आहे. तर हा छोटासा आपला डोळा सगळ्या जगाचे दर्शन आपल्याला घडवत असतो. पहिल्यांदा आपण पाहू की आपल्या डोळ्याची रचना कशी आहे. डोळ्याचा सर्वात बाहेरचा भाग जो आपल्याला काळा रंगामध्ये किंवा जो काही डोळ्याचा रंग असेल त्या रंगामध्ये दिसतो तो आहे पारपटल, ज्यालाच कॉर्निया असे म्हणतात. कॉर्नियाच्या मागे बुबुळ आहेत, ज्याला आयरिस असे म्हणतो. आयरिसला वेगवेगळे कलर असतात, जसं कोणाचे डोळे घारे असतात, कोणाचे काळे असतात, कोणाचे चॉकलेटी रंगाचे असतात. तर आयरिस ह्या पेशीचा जो रंग असेल त्याप्रमाणे डोळ्याचा रंग दिसतो.
आयरिसच्या हालचालीमुळे आपल्या डोळ्याच्या आतमध्ये जाणारा जो काही प्रकाश आहे तो कंट्रोल होतो. किती प्रमाणात तो आतमध्ये जायला पाहिजे याचा निर्णय आपले आयरिस घेतात. तर आयरिसच्या मध्यभागी एक छिद्र असतं ज्याला प्युपिल असं म्हणतात किंवा मराठीमध्ये त्याला बाहुली असे म्हणतात. हिचा आकार लहान मोठा झाल्यामुळे आपल्या डोळ्यात जाणारा उजेड हा कमी जास्त होतो. तर या बाहुलीच्या मागच्या बाजूला आहे नेत्रभिंग किंवा त्यालाच लेन्स असे म्हणतात. म्हातारपणामध्ये हीच लेन्स जेव्हा ओपेक होते किंवा अपारदर्शक होते त्यावेळेला आपल्याला मोतीबिंदू झाला असे आपण म्हणतो. मोत्याच्या रंगाचा तो दिसतो, त्याच्यामुळे त्याला मोतीबिंदू असं म्हणतात. त्या नेत्रभिंग किंवा लेन्सच्या मागच्या बाजूला आहे दृष्टीपटल म्हणजेच रेटिना. रेटिना किंवा दृष्टीपटल हे आपण जे काही पाहतो आहे, जे काही उजेड आपल्या डोळ्यामध्ये जाऊन एक चित्र तयार होते, त्या चित्राचे आकलन करून मेंदूपर्यंत संवेदना पोहोचवण्याचं काम हा दृष्टीपटल किंवा रेटिना करत असतो. या अवयवांच्या सोबतच आणखी एक गोष्ट आहे जी आपल्या डोळ्याचे संरक्षण करते, ती म्हणजे अश्रू. हो, अश्रू हे आपल्या डोळ्याचे संरक्षण करतात. डोळ्यांमध्ये ओलावा टिकवून ठेवणे, डोळ्यांमध्ये बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊ न देणे यासाठी महत्त्वाचे काम आपल्या डोळ्यातील पाणी किंवा अश्रू हे करत असतात. तर असे हे डोळे जे आपल्याला बाहेरच्या जगाचे दर्शन घडवीत असतात, त्यांची काळजी कशा प्रकारे घ्यायला हवी? तर गाडीवर जेव्हा आपण जातोय टू व्हीलरवर तेव्हा चष्मा वापरायला हवा, जेणेकरून धूळ आपल्या डोळ्यामध्ये जाऊन डोळ्यांना त्रास होणार नाही. त्याचप्रमाणे प्रखर तेजस्वी प्रकाशाकडे एकटक पाहू नये. असे केल्याने आपला जो काही दृष्टीपटल आहे, रेटिना जो आहे, त्याच्यावरती परिणाम होऊ शकतो, त्याला त्रास होऊ शकतो. तसेच चष्मे आपण बिना डॉक्टरांच्या सल्ल्याने वापरायला नाही पाहिजे. त्याचप्रमाणे आयड्रॉप, जे डोळ्याचे आयड्रॉप आपण टाकतो ते सुद्धा डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आपण घ्यायला हवे. लागलेला असेल चष्मा तर तो रेग्युलरली वापरायलाच हवा. तसंच कमी उजेड असताना वाचन किंवा बारीक गोष्टी पाहणे, सुई दोरा, मशीन काम जे आहे ते करणं, या गोष्टी टाळायला हव्या. याच्यामुळे डोळ्यांवरती अतिरिक्त ताण येतो आणि डोकेदुखी, डोळ्यांचे त्रास हे होऊ शकतात.
तसेच लहान मुलांमध्ये डोळ्यांची विशेष करून काळजी घ्यायला पाहिजे. लहान मूल असताना एक तर जन्मापासून त्यांचे डोळे स्वच्छ ठेवायला हवे. डोळ्यामध्ये जर काही स्त्राव निघत असेल, काही घाण निघत असेल तर ती स्वच्छ सुती निर्जंतुक कपड्याने किंवा कापसाने पुसायला हवी. ज्या कपड्याने किंवा कापसाने आपण डोळा पुसतोय तो कपडा किंवा कापूस ओला करून घ्यावा. कुठल्या पाण्याने? उकळून थंड केलेल्या पाण्याने ओला करून घ्यायचा आहे. एकदा ओला करून तो पिळून घ्यायचा, जेणेकरून पाण्याचं प्रमाण जास्त राहणार नाही त्याच्यामध्ये. लहान बाळाकडे जर आपण लक्ष दिलं, तो जर आपण त्याला ज्या दिशेने इशारा करतोय त्या दिशेला जर तो पाहत नसेल तर हा दृष्टीदोष असू शकतो. त्यामुळे अशा बाळांना त्वरित नेत्ररोग तज्ज्ञांकडे दाखवायला पाहिजे. बाळ जन्मल्या जन्मल्या जे पहिल्यांदा येणारं दूध आहे ते दूध बाळाला पाजलं पाहिजे, कारण त्यामध्ये विटामिन एची मात्रा भरपूर प्रमाणात असते आणि त्यामुळे बाळाच्या डोळ्यांचे संरक्षण होते. तसेच जे जे लसीकरण आहेत रेग्युलरली बाळाच्या वयानुसार येणारे, ते लसीकरणसुद्धा आपण बाळाला वेळेवर द्यायला हवे. त्यातले त्यात महत्त्वाचे आहेत गोवर आणि रुबेलाचे जे काही लसी आहेत त्या बाळाला वेळेवर द्यायला हव्यात. त्यामुळे बाळामध्ये ते आजार होत नाही. आणि आपण मागे एका व्हिडिओमध्ये गोवरविषयी माहिती पाहिली होती. जर गोवर झाला तर विटामिन एची कमतरता आपल्या शरीरात तयार होते आणि त्यामुळे डोळ्यांना त्रास होऊ शकतो. त्यासोबतच बाळ नऊ महिन्याचे झाल्यानंतर नऊ महिने ते पाच वर्ष दर सहा महिन्याला विटामिन एचे डोस हे बाळाला दिले पाहिजे. तसेच आहारामध्ये सुद्धा विटामिन ए समृद्ध भाजीपाला किंवा फळांचा समावेश केला पाहिजे. तर यामध्ये काय काय आहे आपल्याला नेहमीच माहीत असलेले गाजर, आंबा, चीज, दूध, दुधाचे पदार्थ, त्यानंतर विटामिन सी युक्त जी फळं आहेत ते सुद्धा डोळ्यासाठी खूप फायदेशीर असतात. आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपण झोपण्याआधी डोळे स्वच्छ धुवायला हवे, जेणेकरून दिवसभरात जी काही डोळ्यामध्ये घाण, धूळ जमा झाली आहे ती निघून जाईल. तसेच डोळ्यांच्या आरोग्यासाठी एक रूल आहे वीस वीस वीस. म्हणजे जेव्हा आपण मोबाईल, लॅपटॉप किंवा कुठल्याही स्क्रीनवर काम करत आहोत अशा वेळेला दर वीस मिनिटांनी वीस सेकंदासाठी वीस फूट दूर अंतरावर असलेली वस्तू आपण पाहायला हवी. यामुळे काय होईल, आपल्या डोळ्यांना योग्य तो आराम मिळेल आणि सतत स्क्रीनवर काम करत असल्यामुळे जो डोळ्यांना ताण येतोय तो कमी व्हायला मदत होईल.
आता आपण पाहूया की डोळ्यांमध्ये ड्रॉप कशा पद्धतीनं टाकायचे आहे. तर आपण नेहमीच ड्रॉप टाकतो डोळ्यांमध्ये, पण आपण काय करतो, बऱ्याच वेळा चुकीच्या पद्धतीनं ड्रॉप टाकतो किंवा ड्रॉप हे योग्य आहेत की नाही हे पाहायचे विसरून जातो. तर डोळ्यात ड्रॉप टाकताना पहिल्यांदा ड्रॉपची एक्सपायरी डेट ही दरवेळेस चेक केलीच पाहिजे. त्यानंतर ड्रॉप जर आपण पहिल्यांदा उघडत आहोत तर ज्या दिवशी आपण ड्रॉप उघडतोय, फोडतोय ती बाटली म्हणजे ओपन करतोय, त्या दिवशीची तारीख त्याच्यावरती टाकून ठेवली पाहिजे. याला कारण असं आहे, ज्या दिवशी आपण बॉटल ओपन केली आहे त्या दिवशीपासून ती अठ्ठावीस दिवसांपर्यंतच आपल्याला वापरायची आहे. त्यानंतर ती बॉटलमध्ये औषध जरी शिल्लक असेल तरी ती आपण टाकून देणार आहोत, कारण अठ्ठावीस दिवसांच्या नंतर ओपन केलेल्या बॉटलमधलं जे काही औषध आहे ते खराब होऊ शकतं आणि आपल्या डोळ्यांना वेगळेच इन्फेक्शन होऊ शकते. त्यामुळे बॉटल ओपन केल्यापासून अठ्ठावीस दिवसांपर्यंतच ती वापरायची आहे. औषध टाकताना पहिल्यांदा हात स्वच्छ धुतलेले पाहिजे. जर आपण कॉन्टॅक्ट लेन्स वापरत असू तर ते लेन्स डोळ्यातनं काढून ठेवले पाहिजे आणि ड्रॉप टाकल्याच्या नंतर पंधरा मिनिटाच्या नंतरच आपण कॉन्टॅक्ट लेन्सेस हे वापरायला हवे. डोळ्याचे ड्रॉप टाकताना ड्रॉप हा डायरेक्ट डोळ्यामध्ये म्हणजे जो आपल्या डोळ्याचा काळा भाग आहे बुबुळ त्याच्यावरती कधीही टाकायचा नाही. तर कसा टाकायचा, आपल्याला चित्रामध्ये दिसतंय की खालची पापणी ही थोडीशी बोटाने ओढायची, ओढल्याच्या नंतर तिथं एक जागा तयार होईल, एक खड्डा तयार होईल आणि त्या खड्ड्यामध्ये आपण ड्रॉप टाकायचा आहे. एका वेळेला एकच थेंब डोळ्यामध्ये टाकायचा आहे जो डोळ्याच्या आरोग्यासाठी पुरेसा आहे. आपण जेव्हा डोळ्यामध्ये ड्रॉप टाकतो आहे तेव्हा बाटली डोळ्याच्या जवळ धरायची, पण जे बाटलीचं टोक आहे ते आपल्या डोळ्याला स्पर्श झालं नाही पाहिजे. डोळ्याला स्पर्श न करता थोडंसं वरतून जो काही खालची पापणी ओढल्यामुळे खड्डा तयार झालेला आहे त्या खड्ड्यामध्ये एक ड्रॉप टाकायचा आहे. एक ड्रॉप टाकल्याच्या नंतर तो डोळा बंद करायला सांगायचा. डोळे मिचकावत बसायचे नाही. बऱ्याचदा आपल्याला सवय असते, अगदी मलाही सवय होती की ड्रॉप टाकल्याच्या नंतर आपण डोळा उघडा बंद उघडा बंद करत राहतो, कारण आपल्याला वाटतं की मग ते औषध सगळीकडे पसरेल, पण तसं काहीही नसतं. औषध टाकल्याच्या नंतर डोळा एक मिनिटासाठी आपण बंद ठेवायचा. जर आपल्याला वाटत असेल की औषध आपल्या डोळ्यामध्ये जास्त वेळ राहायला हवंय तर आपल्याला या चित्रामध्ये सगळ्यात खालच्या चित्रात ज्या जसं दाखवलं आहे त्याप्रमाणे नाकाच्या बाजूने डोळ्याच्या कोपऱ्यावर बोटाने थोडासा दाब देऊन जर आपण ठेवलं तर डोळ्यात जे काही औषध आहे ते नाका डोळे आणि नाकाचं जे काही कनेक्शन आहे नॅझोलॅक्रिमल डक्ट त्यामध्ये न जाता डोळ्यामध्ये जास्तीत जास्त वेळ राहील.
तर ड्रॉप टाकल्याच्या नंतर डोळा एक मिनटं बंद ठेवायचा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या डोळ्यामध्ये ड्रॉप टाकून पुन्हा तो डोळासुद्धा एक मिनटं बंद ठेवायचा आहे. आता आपण पहिला ड्रॉप टाकला आहे. जर डॉक्टरांनी आपल्याला दोन तीन वेगवेगळे ड्रॉप दिलेले असतील तर प्रत्येक वेगवेगळ्या दोन ड्रॉपमध्ये पाच ते दहा मिनटाचा अंतर ठेवायचं आहे. आणि जर आपल्याला मलमसुद्धा दिला असेल तर सगळे ड्रॉप झाल्याच्या नंतर पंधरा मिनिटांनंतर आपण मलम हे डोळ्यामध्ये टाकायचं आहे. मलम टाकताना सुद्धा ते एक तांदळाच्या दाण्या एवढंच मलम आपल्याला डोळ्यामध्ये टाकायचं आहे. अगदी काजळ लावल्यासारखं पूर्ण डोळा भरून लावायचं नाही. तांदूळ किंवा गव्हाच्या दाण्या इतकं मलम टाकायचे आणि त्यानंतर डोळा एक मिनिटभर पूर्णपणे बंद ठेवायचा आहे. आता आपण पाहू की डोळ्याची स्वच्छता कशी प्रकारे करायची आहे. तर डोळा स्वच्छ करण्यासाठी पहिल्यांदा डोळा स्वच्छ करताना डोळा बंद असताना पहिल्यांदा तो स्वच्छ करायचा आहे. म्हणजे पापणीचा जो वरचा आणि खालचा भाग आहे डोळा बंद असताना तो पहिल्यांदा स्वच्छ करायचा आहे. पुन्हा आपण उकळून थंड केलेलं पाणी पाण्यामध्ये भिजवलेला सुती कापडाचा कापडाने किंवा निर्जंतुक केलेल्या कापसाने डोळा हा स्वच्छ करणार आहे. डोळा स्वच्छ करताना आपल्याला चित्रात ज्याप्रमाणे दिसतंय की डोळ्याची जी नाकाकडची बाजू आहे त्या बाजूकडून तर बाहेरची बाजू, कानाकडची बाजू अशा पद्धतीने आपण डोळा स्वच्छ करणार. एकदा वापरलेला कपडा किंवा कापसाचा बोळा हा पुन्हा डबल वापरायचा नाही, एकदाच तो आपण वापरायचा आहे. एकदा वापरल्यानंतर पुन्हा जर स्वच्छ करण्याची गरज असेल तर आपण दुसरा कापसाचा गोळा वापरणार. अशा प्रकारे बाहेरची बाजू स्वच्छ केल्याच्या नंतर डोळा उघडून एका कापसाच्या बोळ्याने आपण डोळा आतल्या बाजूने वरची पापणी स्वच्छ करायची आणि त्यानंतर चित्रामध्ये जसं आपल्याला दिसतंय खालची पापणी थोडीशी खाली ओढून ती आपण स्वच्छ करायची आहे. महत्त्वाची आणि लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे की निर्जंतुक कापसाने किंवा कपड्यानेच डोळा पुसायचा आहे. आतल्या बाजूकडून बाहेरच्या बाजूकडे अशाच पद्धतीने आपल्याला डोळा पुसायचा किंवा स्वच्छ करायचा आहे. एकदा वापरलेला कापूस किंवा कपडा डबल वापरायचा नाही. डोळा स्वच्छ करण्यासाठी स्वच्छ कपडाच वापरायचा आहे. यानंतर आपण पाहूया की दृष्टी ज्ञान कसे होते किंवा व्हिजन काय आहे आणि चष्मा लागणे म्हणजे काय आहे.
तर आपला डोळा हा आपल्या बाहेरील जगताचं ज्ञान आपल्याला करून देतो. या डोळ्याला जर आपण आडवा सेक्शन घेतला, आडव्या बाजूने पाहिलं तर डोळा आपल्याला अशा प्रकारे दिसतो. डोळ्यामध्ये जो सर्वात बाहेरचा भाग आहे, काळा भाग जो आपल्याला बाहेरून दिसतो त्याला आपण कॉर्निया म्हणतो. त्याच्या आतमध्ये आयरिस असतात, त्याच्या मागे आयरिसच्या मागे लेन्स आहे आणि लेन्सच्या मागे आहे रेटिना, दृष्टीपटल, जे आपल्याला बघण्यासाठी मदत करते. तर आता पाहू आपण, एक मेणबत्ती जर आपल्या समोर आहे तर ते मेणबत्तीची इमेज आपल्या डोळ्यामध्ये कशा प्रकारे तयार होते. मेणबत्तीपासून निघणारा जो काही प्रकाश आहे तो आपल्या डोळ्यामध्ये कॉर्नियामधून आतमध्ये जातो. त्यानंतर प्युपिल किंवा ज्याला आपण बाहुली असे म्हटले ती लहान मोठी होऊन डोळ्यामध्ये जाणारा प्रकाश हा कंट्रोल करते आणि मग डोळ्यामध्ये प्रकाश हा रेटिना किंवा दृष्टीपटलावरती पडतो आणि त्या ठिकाणी जे काही आपण पाहिले, ही आता मेणबत्तीचं उदाहरण आहे, पण अशी जे काही वस्तू आपण पाहिली त्याची एक इमेज तयार होते. ही इमेज, हे काही जे काही चित्र आहे ते ऑप्टिक नर्व, ऑप्टिक नस जी आहे त्याद्वारे आपल्या मेंदूमधील जो दृष्टीचा भाग आहे, जो ऑप्थॅल्मिक एरिया आहे, त्या एरियामध्ये जाऊन आपल्याला जे आपण वस्तू पाहिलेली आहे त्या वस्तूची जी काही प्रतिमा आहे ती आपल्या मेंदूमध्ये तयार होते. तर ज्या वेळेला डोळ्याची लेन्स जी आहे त्यामध्ये काही बिघाड होतो किंवा डोळ्याच्या आकारामध्ये काही बिघाड होतो त्यावेळेला काय होतं ते आता आपण पाहू. जर डोळ्याचा आकार लंबगोल झाला, म्हणजे नेहमीच्या गोलापेक्षा मोठा तो जर का झाला तर काय होईल, जी काही प्रकाश किरणं आपल्या डोळ्यामध्ये जात आहेत ते ज्या फोकल पॉईंटला ज्या ठिकाणी एकत्रित व्हायला पाहिजे त्याच्या थोडंसं अगोदरच एकत्रित होतात आणि मग यामुळे काय होतो, जवळचा दृष्टीदोष निर्माण होतो, ज्यासाठी आपल्याला एक प्रकारचा चष्मा वापरणं गरजेचं आहे. जर चष्मा वापरला तर त्यामुळे जे काही प्रकाश किरणं आहे ते योग्य प्रकारे डोळ्याच्या रेटिना दृष्टीपटलापर्यंत पोहोचवले जाऊन आपल्याला व्यवस्थित दिसायला लागते. या उलट जर डोळ्याचा आकार लहान झाला नेहमीपेक्षा तर काय होईल, जो फोकल पॉईंट आहे, दृष्टी इमेज जी तयार व्हायची आहे ती आपल्याला दृष्टीपटलाच्या ऐवजी ती थोडी मागच्या बाजूला तयार होईल, ज्यामुळे पुन्हा व्यवस्थित दिसणार नाही. तर यासाठी कॉन्व्हेक्स प्रकारचे जे लेन्स आहे किंवा चष्मा जो आहे तो वापरला जातो आणि त्याद्वारे योग्य इमेज ही आपल्या डोळ्यांमध्ये तयार होते आणि आपल्याला व्यवस्थित दिसायला लागते.
तर आजच्या व्हिडिओमध्ये शिकलेल्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ह्या की डोळ्यांची व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे. ज्या वेळेस डोळ्याला त्रास होतोय अशा प्रकारे आपण बघायला नाही पाहिजे. त्यानंतर चष्मा जर असेल तर तो आपण नक्कीच वापरायला हवा. त्यानंतर आपण डोळ्याची स्वच्छता कशा प्रकारे करायची ते पाहिलं आहे. I drop हे अठ्ठावीस दिवसच आपल्याला वापरायचे आहे. एक्सपायरी डेट चेक करूनच आपण ते वापरले पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता आपण सारखं मोबाईल पाहतो, लॅपटॉप यूज करतो, तर अशा वेळी वीस वीस वीसचा जो आपला नियम आहे, वीस मिनिटाने वीस फूट अंतरावर वीस सेकंदासाठी पाहणे, हा फॉलो करायचा आहे. तर हा होता आजचा डोळ्याच्या काळजीविषयीचा व्हिडिओ. सगळ्यांनी आपापल्या डोळ्याची काळजी घ्या आणि या जगातील सुंदर सुंदर गोष्टी पाहण्याचा आनंद घ्या. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.